मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे भोपळ्यातील घाऱ्या. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया घरी आहे त्या साहित्यामध्ये भोपळ्यातील घाऱ्या. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला subscribe केले नसेल तर subscribe करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच. तर पहा, इथे भोपळ्यातील घाऱ्या बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ अंदाजेच घेतले आहे. इथे मी भोपळा शिजवून घेतला आहे आणि त्याला थोडा मी मॅश केला आहे. इथे मी गूळ गरजेनुसार घेतला आहे किंवा आवडीप्रमाणे म्हणा. इथे पहा, भोपळा आणि गूळ समप्रमाण दिसत आहे. इथे मी गरजेनुसार खसखस घेतली आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल तर काही हरकत नाही. इथे मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी भोपळा अगोदर शिजवून घेतला आहे. आता इथे कढई गरम झाले आहे आणि ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. आता हे गूळ आपल्याला मेल्ट होईस्तोवर मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा, इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केली आहे. गूळ आता आपल्याला इथे व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. पहा, गुळाला छान असं पाणी सुटलं आहे. आता इथे भोपळा आपल्याला अजून थोडा मॅश करून घ्यायची गरज आहे, म्हणून इथे मी मॅशरनेच आता बारीक करून घेणार आहे. पहा, भोपळा असा खूप छान मॅश झाला आहे. आता इथे आणखीन मी एक ते दोन मिनिट थोडीशी उकळवून घेणार आहे.
तर पहा, इथे व्यवस्थित असं मॅश करून भोपळा झालेला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करत आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे इलायची पावडर आणि व्यवस्थित हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे चाळून घ्यायचं आहे इथे. तर पहा, इथे पीठ आपलं मळून तयार आहे. आता ह्याला अर्धा तास आपण रेस्ट द्यायची आहे. अर्ध्या तासाने आपण लगेचच पुऱ्या लाटायला घेणार आहे. तर पहा, इथे अर्धा तास झाला आहे आणि मी छान असं मळून घेतलं आहे अर्धा तासानंतर ना दोन ते तीन मिनिटांसाठी. इथे आपल्याला गोळा तयार करून लाटून घ्यायचा आहे. पहा, तुम्ही इथे तेलाच्या पिशवीवरती किंवा दुधाच्या पिशवीवरतीही थापूनही घेऊ शकता, पण मी इथे लाटून दाखवणार आहे. पहा, तर पहा, इथे मी थोडं गव्हाचं पीठ खाली स्प्रेड करून घेते आणि आता व्यवस्थित अशी पोळी तयार करून घ्यायची आहे पुरी. जास्त पातळ करायची नाही आपल्याला घारे. आता ह्याच्यावरती मी खसखस घालून घेणार आहे. तुम्हाला जर तीळ आवडत असतील तर तुम्ही तीळही घालू शकता. आता मी त्या साईडलाही थोडी खसखस घालून घेणार आहे. मला आवडते खूप घारीवरती खसखस, तीळ. पहा, आता मी ह्याच पद्धतीमध्ये सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर पहा, इथे मी अशा घाऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. आता इथे घारे सोडून घेऊया.
पहा, घारीवरती असं तेल घालायचं म्हणजे घारी छान अशी फुलून वरती येते. पहा, खूप छान अशी घारी फुलली आहे. आता छान भाजू द्यायची आपल्याला. आता आपण साईड पलटवून घेऊया. खूप छान अशी भाजली आहे पुरी आपली घारी. तर पहा, आता काढून घ्यायची आहे आपल्याला. खूप छान अशा टुम्म फुगल्या आहेत. पहा, तेल घालायला चालू आहे जेणेकरून पुरी आपली पटकन फुगून वरती येईल. आता पुरी फुगली आहे. आता आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता पहा, दोन्ही साईडून छान अशी भाजली आहे घारी. आता ही आपण काढून घ्यायची आहे. तर पहा, किती छान अशा झटपट भोपळ्यातल्या घाऱ्या करून तयार झाल्या आहेत. जर तुम्हाला Radhika's Kitchenच्या रेसिपी आवडत असतील तर Radhika's Kitchenला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि Radhika's Kitchenला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.